कोल्हापूर जिल्हा असुरक्षित, पाकिस्तानी व बांगलादेशींना शोधण्याची मोहीम जलद गतीने राबवा व त्यांना हाकलून द्या, शिवसेना ठाकरे गटाची मागणी. काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या पाकिस्तानी, बांगलादेशी नागरिकांना शोधण्याची मोहीम जलद गतीने करावी. यापूर्वी अतिरेकी काश्मीरमध्ये दोन हजार आठ साली मारला गेला हे विसरून चालणार नाही. त्याचबरोबर कोल्हापुरात अनेक ठिकाणी काही वर्षामध्ये कधीही नाही त्या पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्याचे वास्तव आहे. करवीरमधील नागदेववाडी येथे बांगलादेशी मिळून आले होते. तसेच कर्नाटकमधील काही कट्टरवादी मुस्लिम देखील कामानिमित्त कोल्हापुरात वास्तव्याला आहेत. यापूर्वी दहशतवादी हल्ल्यामध्ये कर्नाटकमधील यासीन भटकळचा थेट संबंध देशाने अनुभवला आहे. पाकिस्तानी व बांगलादेशी नागरिक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहतात. त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी ते मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्षेत्रामध्ये, बांधकाम क्षेत्रामध्ये, गुजरीसारख्या अनेक ठिकाणी काम करीत आहेत. या सर्व संबंधित लोकांचा शोध घेऊन त्यांची सर्व प्रकारची माहिती पोलीस प्रशासनाकडे असणे आवश्यक आहे. युनानी औषधालयाच्या माध्यमातून अनेकजण कार्यरत आहेत. पी एफ आय या संघटनेवर जरी बंदी घातलेली असली तर त्या लोकांचे सध्या काय काम सुरू आहे इकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचे आहे. कारण या संघटनेतील सर्व स्तरावर कारवाई झाल्यानंतर उत्तम भारतीय एक मुस्लिम कार्यकर्ता न्यायालयीन कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी त्यांचा पुढाकार होता हेही विसरून चालणार नाही. वरील सर्व बाबींचा जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन व राज्य शासनाने गांभीर्यपूर्वक विचार करावा, अन्यथा भविष्यामध्ये याची मोठी किंमत मोजावी लागेल की काय याची आम्हाला शंका आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसैनिक महत्त्वाची मोहीम हाती घेणार, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लपलेले पाकिस्तानी व बांगलादेशी शोधून काढणार असे शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, जिल्हाप्रमुख विजय देवणे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अपर पोलीस अधीक्षक यांना सांगितले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.